बुलंद रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र कारंजा विधानसभेचे आमदार राजेंद्र पाटणी यांचे निधन वाशिम जिल्ह्याचा कर्तृत्ववान सुपुत्र तथा लोकनेता हरपला वाशिमच्या कारंजा विधानसभेचे आमदार राजेंद्र पाटणी यांचे निधन झाले आहे वयाच्या एकोणसाठव्या वर्षी आज सकाळी मुंबई येथील रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला गेल्या काही महिन्यापासून पाटणी हे आजारी होते राजेंद्र पाटणी यांच्या निधनाने वाशिम जिल्ल्यावर शोककळा पसरली आहे राजेंद्र पाटणी हे भाजपचे वाशिमच्या कारंजा विधानसभेचे आमदार होते मात्र ते काही महिन्यापासून आजारी होते आज त्यांच्या निधनाची वार्ता पसरताच वाशिम जिल्ह्यात शोककळा पसरली आहे आमदार राजेंद्र पाटणी हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू म्हणून त्यांची ओळख होती कारंजाचे लोकप्रिय आमदार आणि आमचे अतिशय जवळचे सहकारी राजेंद्र जी यांचं आज सकाळी अत्यंत दुःखद निधन झालं ते गेले चार वर्ष सातत्याने कॅन्सरसारख्या रोगाशी लढत होते पण शेवटपर्यंत त्यांनी हा लढा कधी आपल्या चेहऱ्यावर दिसू दिला नाही आपल्या कामामध्ये दिसू दिला नाही शेवटपर्यंत पटणेजी जनकल्याणाची लोककल्याणाची कामं करत राहिली अगदी इथे ॲडमिट असताना देखील इथनं मेसेजेस पाठवून वाशिमच्या बॅरेजेसचं काय झालं त्याला लवकर मान्यता द्या अशा प्रकारे संपूर्ण जीवन हे जनतेकरता समर्पित पटणेजींचं होतं असं हे अतिशय समर्पित अशा प्रकारचं नेतृत्व या ठिकाणून अकाली निघून गेलं त्यांचं वय फक्त अठ्ठावन्न एकोणसाठ वर्ष होतं अशा प्रकारचं आणि एक दीर्घ अनुभव त्यांचा त्या ते ठिकाणी होता जनतेमध्ये प्रचंड त्यांना मान्यता होती आणि त्यांच्या जाण्यामुळे खरं म्हणजे जा आमच्या पक्षाचंही खूप मोठं नुकसान झालं आहे वाशिम जिल्ह्याचं मोठं नुकसान झालं आहे आणि राजकारणामध्ये जे लोक निरपेक्षपणे काम करतात आणि खऱ्या अर्थानं लोकांचे प्रश्न समजून घेतात पटणे जे अत्यंत हुशार होते त्यांना लोकांच्या प्रश्नाची प्रचंड जाण होती अशा प्रकारचं एक नेतृत्व निघून जाणं आमच्या सगळ्यांकरता अत्यंत दुःखद आहे आता त्यांचं पार्थिव जे आहे ते अकोला मार्गे वाशिमला नेण्यात येणार आहे आणि वाशिम इथेच त्यांच्यावर अंतिम संस्कार हे करण्यात येतील आता कुटुंबियांची मी भेट घेतलेली आहे आणि आता पुढची व्यवस्था सगळी आम्ही करतो ओके थँक्यू सर okay, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूज साठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले यवतमाळ